नमस्कार मंडळी, आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा, जिचे नाव आहे अलार्म आणि कथेच्या लेखिका आहेत प्रेरणा वाडी. चला तर मग करूया कथेला सुरुवात. आम्ही माझ्या ताईकडे गेलो. ताईने हातावर पेढा ठेवला आणि सांगितले की आम्ही नवीन गाडी घेतली आहे साडेसहा लाखाची. तो पेढा मला जरा कडवटच लागला आणि माझे असे पोटशूळ उठले. कशीबशी मी त्यांची गाडी पाहिली, बसून फेरीही मारली, पण लवकरात लवकर घरी आले. ते माझे पोटशूळ काही केल्या बसेना. शेवटी एकदाची आम्ही साडेदहा लाखाची गाडी बुक केली आणि ताईच्या हातावरती छानपैकी काजू कतली ठेवली, तेव्हा कुठे मला बरे वाटले. माझी बहीण व मी जीवाभावाचे नाते. ती मोठी आणि मी धाकटी. तसे म्हणायला सगळे छानच आहे, पण कधी कधी सुख ही बोचते म्हणतात नाही का? खरे म्हटले तर माझ्या ताईपेक्षा मी काकणभर अधिकच सुंदर आहे आणि घरची लहान असल्यामुळे दादागिरी करायची मला सवय आहे. ती ताई असल्यामुळे ऐकूनच घेते. तिचे मिस्टर माझ्या मिस्टरांपेक्षा थोडे अधिक गोरे आहे, पण माझे मिस्टर सावळे असले तरी स्मार्ट आहे व पर्सनॅलिटी एकदम हिरोसारखी आहे असं सगळे म्हणतात. तिच्या मिस्टरांचा पगार सहा आकडी आहे, पण आमच्या घरी शेतीवाडी आहे. तिचे दोन्ही मुले चांगल्या कॉलेजमध्ये शिकले. एक अमेरिकेला आणि एक जर्मनीला गेलेला आहे. पण माझी मुलेही काही कमी नाहीत. मुलगा I T मद्रासला शिकतोय. मुलगी नुकतीच बारावी झाली आहे. अठ्ठ्याऐंशी टक्के गुण पडले आणि तिला सी एच करायचे आहे. सगळे म्हणतात की बहिणी बहिणींमध्ये तुलना करू नये, पण तुलना स्पर्धा आपल्या लोकातच होत असतात. कोणी काहीच म्हणो, पण आपण जेव्हा वरचढ ठरतो तेव्हा एक मनाला विशेष आनंद होतो आणि यालाच मानव धर्म म्हणतात. त्या दिवशीपासून माझे पोटशूळ उठले की हे विचारतातच, ताईकडे नवीन पडदे घेतले की नवीन साडी की एखादा नवीन दागिना. पण म्हणतात ना, आहे मनोहर तरी काहीतरी कुठेतरी कमी होते आणि ते माझ्या मनाला फारच सलत होते. ताईकडे एक कामवाली बाई आहे. कित्येक वर्ष झाली ती त्यांच्याकडे काम करते आहे. कुंदाबाई नाव तिचे. राहणी अगदी टापटीप, बोलणे अगदी मार्दवपूर्ण, सदैव हसतमुख आणि जे सांगाल ते काम करायला सदैव एका पायावर तयार. मला समजत नव्हते मी काय पाप केले. माझ्याकडच्या बाईला जर मी कधी चहा घेते का किंवा काही खाते का विचारले तर ती नाही कधीच म्हणत नाही, पण एखादे जास्तीचे काम सांगितले तर त्याला ती नाही म्हणत नाही, पण अनेक कारणे देते. खरे म्हटले तर आता ताई मुलांकडे अमेरिका जर्मनीला पण जात असते, त्यामुळे तिला बाई कधी कधी लागत नाही. पण तरी जेव्हाही ती वापस येते कुंदाबाई काम करायला एका पायावर तयार असते. मग घराची साफसफाई म्हणू नका, कपडे धुणे म्हणू नका, भांडे घासणे, चहा नाश्ता सगळे छान करते आणि मुख्य म्हणजे प्रेमाने करते आणि त्यामुळे माझे पोटशूळ उठते. आता यावर कुठला उपाय मी करू?
बरे, कुंदाबाई घराची इतकी छान राखण करायची, त्यामुळे ताईचा तिच्यावरती फार विश्वास आहे. नाही म्हणायला ताईच्या पहिल्या मुलाच्या लग्नात चांदीची आचमन पळी आणि ताम्हण हरवले होते, पण कुंदाबाईंनीच ते पोळ्यावाल्या बाईच्या पिशवीतून काढून दाखवले. त्यामुळे त्यांना ताबडतोब हाकलून दिले. त्या रडत होत्या की मी चोरी नाही केली हो, पण मुद्देमालासकट पकडल्या गेल्या होत्या ना. त्यानंतरही त्यांच्याकडे जेव्हा पण नवीन बायका लागल्या, कधी त्यांच्याकडचे पैसे, कधी निरांजन, कधी मोठ्या मुलाच्या बाळाची बाळमुदी, अशा छोट्या मोठ्या चोऱ्या झाल्या आणि शेवटी त्या नवीन बायकांना सोडचिठ्ठी मिळाली. त्यातली एक बाई तर चांगलीच हमरी तुमरीवर आली आणि म्हणाली, तुम्ही कुंदाबाईंवरती जरा जास्तीच विश्वास ठेवता, त्यांनी कशावरून चोरले नसेल. पण कुंदाबाई शांतपणे म्हणाली, एकदा माझ्या घरी येऊन बघा आणि मग म्हणा मला काहीच गरज नाही. आणि खरंच ताईसोबत मी एकदा त्यांच्या घरी गेले होते. काय घर आहे त्यांचे, खोल्या चकाचक, भांडे, कपडे, पडदे सगळे खूप सुंदर. एक मोठा आरसा, त्याच्या बाजूला एका टेबलवर खूप सुंदर सगळे सौंदर्य प्रसाधन ठेवलेले. स्वयंपाकघरात तर भांड्यांच्या दुकानाला लाजवेल असे चकाचक भांडे ठेवलेले. फळ्यांवरती किराणा खचाखच भरलेला, निरमाचे चौदा पुडे, लक्स, हमाम, गोदरेज साबणे, वेगवेगळ्या प्रकारच्या तेलाच्या बाटल्या, डब्बे भरभरून डाळ, तांदूळ, कणिक, साखर, एवढेच काय बरणी भरून चॉकलेट. एवढी श्रीमंती पाहून माझे तर डोळे दिपून गेले. त्यांनी आमच्यासाठी सरबत आणि नाश्ता केला. सगळे वेगवेगळ्या प्रकारचे वाट्या पेले होते. मी त्यांना म्हणाले तर त्या म्हणाल्या, मला वेगवेगळे डिझाईन आवडतात. त्या आत गेल्याचे पाहून मी त्या भांड्यावरचे नाव वाचले. एकावर सुमतीबाई देशपांडे कडून सौ शैलास असे नाव होते. एका पेल्यावर चिरंजीव अतुल यास मौंजी निमित्त असे नाव होते. पाण्याच्या लोट्यावर श्री मोप्र वासनिक असे नाव होते. मी घरी गेल्यावर ताईला सांगितले तर ताई म्हणाली, ते त्यांचे कोणी नातेवाईक असतील. असो, मला काय त्याचे. या वेळेला ताईकडे छोट्या मुलाच्या बाळाचे बारसे होते. खूप पाहुणे आले होते. माझी मुलगी, त्याची आत्या तिच्या हाताने नाव ठेवणार म्हणून आम्ही पण गेलो. खूप सुंदर सुंदर बाळांचे कपडे, छोटे छोटे दागिने, सजावट सगळे कसे हौशी हौशीचे होते. ताईचा मोठा मुलगा सौरभ अमेरिकेला असतो. तो दोन तीन दिवस आधी आला होता. परंतु छोटा मुलगा संकेत बाळाला घेऊन अगदी आदल्याच दिवशी आला. नाही म्हणायला त्यांना थोडासा जेटलॅग होता. बाळंतपणासाठी संकेतचे सासू सासरे जर्मनीला गेले होते. आता तेही वापस आले. बारसे झाल्यानंतर आठ पंधरा दिवसांनी ताई आणि शरदराव तीन महिन्यांसाठी जर्मनीला जाणार होते. तिकडूनच अमेरिकेला मुलाकडे जाणार होते. तिकडे पण चार पाच महिने राहणार होते. म्हणजे आता आठ नऊ महिने तरी ताई तिकडेच राहणार होती. त्याची तयारी पण करायची होती. अर्थातच कुंदाबाई होतीच मदतीला, त्यामुळे ताई निश्चिंत होती.
बारशाच्या दिवशी सकाळी पूजा, पुण्यवाचन वगैरे धार्मिक विधी ठरवले. संकेतला सांगितले, अरे बाबा उद्या जरा लवकर उठ. तो म्हणाला, बाप रे, आता तर अलार्म लावावा लागेल. पण गप्पांमध्ये रात्रीचा एक केव्हा वाजून गेला कळलेच नाही. शेवटी कोणीतरी टोकले तेव्हा सगळे झोपायला गेले. सकाळी सात वाजायला आले तरी कोणालाही जाग येईना. ताई गडबडून जागी झाली आणि साऱ्यांना उठवू लागली. संकेत म्हणाला, मी फोनमध्ये सहाचा अलार्म तर लावला होता, मग वाजला कसा नाही? ताई म्हणाली, मंजूळ आवाजाचा अलार्म ऐकू येत नाही, पण संगीतला पण संकेतला धडामधुडूम गाणे जास्त आवडतात. संकेत म्हणाला, माझा फोन कुठे गेला दिसत नाही. तेवढ्यात गुरुजींचा निरोप आला, त्यामुळे संकेत आंघोळीला पळाला. जरा धावपळ झाली पण पूजा छान झाली. जेवणे झाली आणि सर्वजण आराम करायला बसले. कुंदाबाई एकटीच काम करत होती. तिला आराम कसा माहीतच नाही. ही बाई काय खाऊन येते की हिला अशी आरामाची गरज पडत नाही, हे एक कोडे आहे. राहणे इतके चटकमटक, साडी चापून चोपून नेसते, पण परकरच्या खाली सलवार पण घालते, कारण कामात साडी इकडे तिकडे होते तर तिला तसे आवडत नाही. खरोखरच घरंदाज बाई आहे. संध्याकाळी सहा वाजता दिवे लागण्याच्या आधी बाळाला पाळण्यात घालायचे तर तयारी सुरू झाली. पाळणा छान सजवला होता. सर्वजण छान तयार होऊन पाळण्याच्या आजूबाजूला उभे होते. अचानक कुठून तरी टर टूर आवाज ऐकू येऊ लागला. आता जेवण मस्त झाले होते. वडा पुरणाचा बेत होता. सगळ्यांनी दाटून खाल्ले होते. पण चार चौघात कंट्रोल होऊ नये काय? सर्वजण एकमेकांकडे संशयातीत नजरेने बघू लागले. एक दोघांनी हळूच नाकाला रुमाल पदरही लावला, पण टुरटूर काही थांबेना. मग लक्षात आले की हा तर कोणाच्या तरी फोनचा आवाज आहे आणि सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. सर्वांनी म्हटले, चला चला बारशाची तयारी करा, बाळाला घेऊन या. ताई बाळाला घेऊन येऊ लागली आणि अचानक मोठ्याने गाणे ऐकायला येऊ लागले. अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन, मैं हूँ डॉन. आणि संकेत जोराने ओरडला, हा माझ्या फोनचा आवाज आहे. सहा एएमच्या ऐवजी सहा पीएमचा अलार्म लागला होता. सर्वजण फोनचा शोध घेऊ लागले. तेवढ्यात कुंदाबाई आत जाताना दिसल्या तर आवाजही दुरून आल्यासारखा येऊ लागला. संकेतची बायको साक्षीला संशय आला आणि ती मागे मागे गेली. कुंदाबाई सरळ देवघराच्या खोलीत घुसली आणि दरवाजा लावणार तेवढ्यात साक्षीने जोरात दरवाजा ढकलला आणि ती आत आली. हो, आवाज कुंदाबाईंकडूनच येत होता. आता ताई, मी, आणखी एक दोन बायका पण तिकडे पोहोचलो. बाकीचे इतर मंडळी सुद्धा कान टवकारून बाहेर उभे होतेच. कुंदाबाई थातूर मातूर काहीतरी उत्तर देण्याचा प्रयत्न करत होती, परंतु साक्षी ऐकायला तयार नव्हती आणि तिने सरळ झडती घेणे सुरू केले. पण कुठेही काही दिसेना. वाजून वाजून आता फोन शांतही झाला होता.
पण आज साक्षी थांबणार नव्हती. तेवढ्यात तिचा हात कुंदाबाईच्या कमरेवर गेला आणि तिच्या हाताला काहीतरी लागले. आता कुंदाबाई कांगावा करू लागली. तुम्ही काय मला सो चोर समजता का? आज किती वर्षे झाले मी काम करून राहिली आहे. तुमच्या घरचे चोर आजपर्यंत मीच पकडून दिले. इतके वर्षे इमानदारीने काम केले, त्याचे चांगले फळ देऊन राहिल्या वगैरे वगैरे. पण साक्षी ऐकायला तयारच नव्हती. तिने सरळ हात घातला आणि तिच्या हाताला जाणवले की सलवारला खिसे आहेत. तिने सलवार ओढून काढला आणि दोन्ही खिशातून वस्तू बाहेर काढणे सुरू केले. कुणाची तरी खड्यांची साडीची पिन, कुणाचे कानातले, एक लिपस्टिक, बिछायत केंद्रातून आणलेल्या भांड्यांपैकी चार वाट्या, विलायचीची पुडी, बदामाची पुडी, कुणाचे तरी चांदीचे पैंजण, एका रुमालात बांधलेला संकेतचा फोन आणि एवढेच काय, साठ पासष्ट अमेरिकन डॉलर, पाचशेच्या तीन नोटा अशा सर्वच नानाविध प्रकारच्या वस्तू त्या दोन्ही खिशातून टपटप करून खाली पडू लागल्या. आता सारेच लोक देवघरात गोळा झाले होते. एका कोपऱ्यात कुंदाबाई रडत बसल्या होत्या आणि एक एक वस्तू पडल्यानंतर एक एक व्यक्ती धावत होती. अरे, हे तर माझे आहे म्हणत. ताई खूप बोलू लागली. किती विश्वास होता माझा तुझ्यावर. घरच्या व्यक्तीप्रमाणे मी वागत होते. खूप छान पांग फेडले माझे. ज्या थाळीत खाल्ले त्याच थाळीमध्ये भोग पाडले. बोलता बोलता ताई रडू लागली. या अशा चोर बाईला इतके दिवस आपण घरात रक्षक म्हणून सांभाळत होतो. ताईला जबरदस्त धक्का बसला. बारशाचा कार्यक्रम पार पडला. कुंदाबाईचा चेहरा चांगलाच पडला होता. डोळे रडून रडून सुजले होते. सर्व कार्यक्रम होईपर्यंत त्या एकट्या देवघरातच बसून होत्या. सर्वजण मधून लक्ष देत होते. कार्यक्रम संपला. ताईने तिच्यासाठी खूप सुंदर साडी घेतली होती. ती साडी आणि ज्या वस्तू चोरल्या होत्या, विलायची, बदाम वगैरे व सगळे पैसे आणि शिवाय त्यांच्या घरातल्या सगळ्यांचे जेवणे होऊ शकेल एवढे अन्न बांधून दिले. ताई रडत रडत म्हणत होती, यानंतर मला तुमचे तोंड कधीही दाखवू नका. आणि स्वतः शरदरावांनी तिला कारमध्ये बसवून तिच्या घरी नेऊन सोडून दिले. ती बाहेर गेली आणि हास्याचा एक मोठा फवारा उडाला. सर्वांची हसून हसून खरोखरच पुरेवाट झाली. माझी तर अंमळ जास्तीच झाली, कारण आज माझे पोटशूळ कायमस्वरूपी बंद झाले होते. श्रोते हो, ही होती कथा अलार्म. कथा आवडली असल्यास कथेला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.